नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायतचे कॅशबुक आपल्या मोबाईलवर कसे पाहावे याबद्दल व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या मोबाईलवर गुगल ओपन करायचं आहे आपल्याला. तर गुगलवर सर्च बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला ई ग्राम स्वराज हे सर्च करायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला ई ग्राम स्वराज इथं दिसतंय, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर हे बघा, ई ग्राम स्वराज हे ओपन झालेलं आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने स्क्रोल करत खाली जायचं आहे अजून. तर इथे आपल्याला अकाउंटिंग म्हणून दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे आला फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट. तर इथे आपल्याला अकाउंटिंग एंटिटी वाईज रिपोर्ट या याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या प्लसवरती तीन नंबरच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे डे बुक, कॅशबुक रिपोर्ट आणि बरेचसे ऑप्शन असे आहेत आपल्याला. तर आपण आज इथं कॅशबुक रिपोर्ट बघायचं आहे आपल्याला. तर आपण कॅशबुक रिपोर्टवर क्लिक करूया. तर बघा, इथं आपल्याला आता मंथ वाईज क्लिक करायचं आहे. दोन वेळा इथं मंथ वाईज लिहिलेलं आहे, त्याच्यावर दोन्हीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर इथे आपल्याला इयर सिलेक्ट करायचं आहे, कुठल्या वर्षाचं आपल्याला बघायचं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. इथे मी चोवीस पंचवीसचं सिलेक्ट केलेलं आहे. नंतर आपल्याला इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. आता आपल्याला इथे विलेज पंचायत सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर इथं मी जिल्हा सिलेक्ट करून घेते, सोलापूर जिल्हा सिलेक्ट केला आहे मी. आता आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे, तर इथे बार्शी तालुका सिलेक्ट केला आहे. नंतर त्यानंतर गाव सिलेक्ट करायचं आहे आपल्याला, विलेज. तर आपल्याला ज्या गावचं बघायचं ते गाव आपल्याला सिलेक्ट करायचं इथे. आता नंतर इथे मंथ म्हणून ऑप्शन आलेलं आहे, तर कुठल्या महिन्याचे आपल्याला कॅश बघायची आहे ते मंथ आपण इथे सिलेक्ट करू शकता. तर इथे मी गेल्या महिन्याचं सिलेक्ट करते, जून महिना सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला हा कपचा टाकून घ्यायचा आहे. नंतर गेट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे.
तर गेट रिपोर्टवर आपण क्लिक केलं, इथे ट्राय अगेन आलं आहे. अजून एकदा आपण सिलेक्ट करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, हे ओपन झालेलं आहे आपलं कॅशबुक. तर गेल्या महिन्यामध्ये आपण ग्रामपंचायतीमध्ये काय खर्च केला आहे त्याचा वाउचर क्रमांक इथे आपल्याला दिसतो आहे आणि अवेलेबल बॅलन्स म्हणजे क्लोजिंग बॅलन्स आपला किती आहे तो आपल्याला दिसतो आहे. आणि आपण कोणतं काम केलेलं आहे ग्रामपंचायतमध्ये, गेल्या महिन्यामध्ये आपण कोणतं काम केलेलं आहे तर ते इथे कामही आपल्याला दिसतं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला दिसतंय एक लाख चाळीस हजार हे कशावर खर्च झालेले आहेत, C C T V camera बसवलेला आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला एक लाख चाळीस हजार रुपयाची अमाऊंट खर्च झालेली आहे असं इथे आपल्याला दाखवत आहे आणि क्लोजिंग बॅलन्स पण इथे आपल्याला दाखवत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ज्या महिन्याची अमाऊंट बघायची आहे कॅशबुकमधून तो महिना सिलेक्ट करायचा आणि त्या महिन्याचा आपण बॅलन्स अशा पद्धतीने चेक करू शकतो. आणि जर तुम्हाला काही ह्याच्यामध्ये अडचण आली तर याबद्दल तुम्ही ग्रामसभेमध्ये विचारू शकता. अशाच पद्धतीने आपण घरबसल्या कॅशबुकचे अमाऊंट चेक करू शकतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.